इचलकरंजी व पंचक्रोशीतील भाविक भक्तांचं श्रद्धास्थान असलेल्या थोरात चौक येथील विठ्ठल रुक्मिणी मंदिराचा वर्धापन दिन टाळ मृदुंगाचा गजर आणि हरिनामाच्या अखंड जयघोषात उत्साहात संपन्न झालाय. काल्याच्या कीर्तनानं सोहळ्याची सांगता करण्यात आली. त्यानंतर सहकार महर्षी कल्लाप्पाण्णा आवाडे यांच्या प्रमुख उपस्थितीत महाआरती करण्यात आली. तर माजी उपनगराध्यक्ष तानाजी पोवार, राष्ट्रवादीचे प्रांतिक सदस्य मदन कारंडे, विश्व हिंदू परिषदेचे भगतराम छाबडा, कल्लाप्पाण्णा आवाडे इचलकरंजी जनता सहकारी बँकेचे चेअरमन स्वप्नील आवाडे यांच्या हस्ते महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. त्याचा लाभ हजारो भाविकांनी घेतला. कार्यक्रम प्रसंगी भाजप प्रदेश उपाध्यक्ष विक्रम पावसकर, उपजिल्हाधिकारी विवेक काळे, आयुक्त ओमप्रकाश दिवटे, उपायुक्त सोमनाथ आढाव, अप्पर तहसीलदार मनोज ऐतवडे यांनी मंदिराला सदिच्छा भेट दिली. यावेळी ताराराणीचे अध्यक्ष प्रकाश दत्तवाडे, बाळासाहेब कलागते, नरसिंह पारीख, शिवजी व्यास, मुकुंद पाठक, शहाजी भोसले, मनोज हिंगमिरे, किशन शिंदे, राजू आलासे, उदय धानतुडे, उदय लोखंडे, रणजित अनुसे, मारुती पाथरवट, संतोष हत्तीकर, प्रदीप दरिबे, मिठ्ठू सूर्यवंशी आदींची प्रमुख उपस्थिती होती. थोरात चौक येथे अत्यंत जुने असे विठ्ठल रुक्मिणी मंदिर आहे. 4 वर्षापूर्वी या मंदिराचा जीर्णोद्धार करण्यात आला. इचलकरंजीसह संपूर्ण पंचक्रोशीतील भाविकांचं श्रद्धास्थान बनलंय. वर्धापन दिनानिमित्त सप्ताहभर ध्वजारोहण, ज्ञानेश्वरी पारायण व काकड आरती अशा विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. कार्यक्रम यशस्वीतेसाठी समस्त वारकरी सांप्रदायिक सेवा मंडळ, विठ्ठल मंदिर थोरात चौक समितीने परिश्रम घेतले.